हगवणे कुटुंबाला मदत करणारा Nilesh Chavan फरार असून पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत. पोलिसांनी मध्यरात्री निलेशच्या घरावर छापा टाकला, मात्र यावेळी तो घरात सापडला नाही. Nilesh Chavan विरोधात कस्पटे कुटुंबाला बंदुकीनं धमकावल्याचा गुन्हा दाखल आहे. याशिवाय वैष्णवीचं बाळ निलेशच्या ताब्यात असल्याचाही आरोप कस्पटे कुटुंबानं केलेला होता. आणि याच संपूर्ण प्रकरणामध्ये आता हगवणे कुटुंबाला मदत करणारा Nilesh Chavan फरार आहे, मात्र त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. अविनाश पवार आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. अविनाश, पोलिसांचा हा संपूर्ण तपास कुठपर्यंत पोहोचलेला आहे, काय सध्याची घडामोड?
ज्या पद्धतीने आपण पाहतो की Nilesh Chavan हे नाव सातत्याने या वैष्णवी हगवणे प्रकरणात येत होतं. या बाबतीत ज्या पद्धतीने वैष्णवी हगवणेच्या आई वडिलांनी जेव्हा बाळ घेण्यासाठी गेल्यानंतर तिथे Nilesh चव्हाणने त्यांना बंदूक दाखवून धमकावलं, तुम्ही कोण असं भाषा करून हे बाळ त्याच्या ताब्यात ठेवलं. त्याच्यानंतर हा सगळा प्रकार उघड झाला. त्यानंतर बाळ हे आता जरी त्या कस्पटे कुटुंबाच्या ताब्यात असलं तरी देखील Nilesh Chavan याने सातत्याने जे काही धमकावलेलं आहे त्यांना, याच्या अगोदरही वैष्णवी हगवणे प्रकरणात वेळोवेळी त्याने ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टींना मदत केलेली आहे त्यानुसार Nilesh Chavan याच्यावर या अगोदरच 20 मे रोजी खरं तर तिच्या 9 महिन्याच्या बाळाला हे ताब्यात ठेवण्यासाठी गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यावर या प्रकरणी कलम 351(3) नुसार आणि शस्त्र कायदा कलम 30 अंतर्गत गुन्हा हा नोंदवण्यात आलेला आहे. याचा सगळा तपास सुरू आहे. Nilesh Chavan हा सध्या फरार आहे आणि त्याच्यामुळेच मध्यरात्री पुणे पोलिसांनी त्याच्या घरावर छापा मारून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो त्या ठिकाणी आढळून आलेला नाही. मात्र पोलिसांनी त्याच्या घराची देखील झडती घेतलेली आहे, कारण Nilesh चव्हाणचं याच्या अगोदरचं जे गुन्ह्याचं रेकॉर्ड आहे, कारण त्याने याच्या अगोदर देखील आपल्या घरामधल्या स्पाय कॅमेऱ्यामध्ये त्याच्या स्वतःच्या पत्नीसोबतचे शरीर संबंध ठेवतानाचे जे काही व्हिडिओज आहेत ते समोर आले होते. त्यानुसार काही गोष्टी ताब्यात घेण्यासाठी पुणे पोलिसांनी त्याचा शोध घेतलाय का, या सगळ्याची माहिती आपल्याला थोड्याच वेळात मिळेल. मात्र Nilesh Chavan हा सध्या फरार आहे आणि सातत्याने Nilesh चव्हाणचं नाव याच्यामध्ये येत असल्यामुळे त्याला ताब्यात घेण्याचं आव्हान हे आता पुणे पोलिसांसमोर उभं राहिलेलं आहे.